आणि मला जास्तीत जास्त त्रास दिला असेल तर जास्त किंवा मला hasanmushrif साहेबांनी त्रास दिलेला आहे. आणि ते केव्हाही सांगून देत मला, त्यांच्या संगत मी बोलायला तयार आहे. तुम्ही सांगेल त्या प्रमाणे आम्ही हजर व्हायचं. जयकुमार शिंदे, माझा प्रवाह, मी रिक्षा ड्रायव्हर होतो त्यावेळा एक माजी महापौर रामभाऊ फाळके, मी माझी सुरुवात पोलोदपासून माझी सुरुवात झाली. त्यावेळा रामभाऊ फाळकेंनी मला शरद पवार प्रथम दाखविला, तेव्हा शरद पवार काही नव्हते. आणि माझी तिथनं ओळख झाल्यानंतर मी माझा येस काँग्रेस, I Congress, Rashtrawadi पक्षामध्ये माझा प्रवाह चालू झाला. या राष्ट्रवादी पक्षामध्ये मी गेली 6 वेळा जिल्हा ग्रामीण उपाध्यक्षपद भोगलेलं आहे आणि आत्ता भोगतोय मी. तर या पूर्वी काय वाटलं नाही मला, संसाराबद्दल, घरच्या काळजीबद्दल मला काय वाटलं नाही, परंतु त्यावेळेला लोक चांगले होते. आदरणीय शरद, मला वाटते सदाशिवराव मंडलिक साहेब, बाबा कुपेकर साहेब, खानविलकर साहेब आणि आत्ताचे मालूराजे छत्रपती. तर मला काय संसाराला मंडलिक साहेब ती कहाणी सगळी मला ही मदत करायची, तेव्हा संसार माझा चालत होता. नंतर माझ्यावर जबाबदारी पडली. जबाबदारी पडल्यानंतर मला 2 मुली आणि एक मुलगा. मुलगाचं M.Com झालेलं होतं. मुलगा मला म्हटला, पप्पा तुम्ही एवढं पक्षामध्ये काम करताय, एवढं करताय, पेपरला TV तुम्ही फक्त दिसता, तुमचं पोट भरते का पप्पा, आमच्या आयुष्यात काहीतरी बघा. आणि माझा एकुलता एक मुलगा मी जिल्हा बँकेमध्ये, सॉरी, मुश्रीफ साहेबांच्याकडे मी गेलो, त्यांना सांगितलं माझी परिस्थिती वाईट आहे, पोरगं M.Com झाले. मग ते म्हणजे बघूया बघूया करत 2-2.5 महिन्यानंतर त्याला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं जिल्हा परिषद नोकरी लागली. लागल्यानंतर त्याचा पगार 4-4 महिने 5-5 महिने व्हायला तयार नाही. मग ती पोरगं हतबल झालं. पप्पा म्हटलं काय पगार व्हायला दे, काही नाही. मग मी काही कागलला जायचा, मुश्रीफ साहेबांना सांगायचा, मग 2 महिन्याचा पगार मिळायचा. आणि अशी परिस्थिती माझी जरा डेंजर होत चालली. मग त्याची मला कायमची नोकरी नाही, माझं घरचं काय होणार, माझं वय होईत चाललेलं आहे, त्यातच माझी आई गेली, बाप्पा मी काय करू, म्हणून पोरगा हतबल झालं. आणि रात्री 1:30-2 वाजता पोरगं आलं बाहेरनं आणि तिने गळफास लावून घेतला. जे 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 मी प्रेतं जाळत होतो, मी बऱ्याच लोकांचा अपघात झाल्यानंतर प्रेतं न्यायचा, स्मशान मी जाळायचा. माझ्या पोरग्याचे आत्महत्या केल्यानंतर मी गळून पडलो, तर मी स्वतःला सावरलं. ते पोरग्याला मी माझं पोरगं इकडं गेलं हे मला वाईट वाटते. पक्षामध्ये मी उग्र आंदोलन केली, माझे केसेस पण घेतल्या मी, तर मला वाटत नव्हतं असं पुढं काहीतरी होईल असं वाटतं. ह्या नेते मंडळींनी माझ्यावर अगदी कानाडोळा पूर्ण केला. कानाडोळा तरी मी ते हरलो नाही, काही नाही. तर आता पुढचं दिवस कसा आहे, काय आहेत आणि पक्षामध्ये राहून आपण काय कमावलं आणि काय गमावलं ह्या म्हणूनसाठी मी राजीनामा पक्षाचा आणि पदाचा राजीनामा देत आहे. परंतु हे करायच्या आधी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक मानणारा कार्यकर्ता मी साहेबांच्या कानावर 2-3 वेळा घातलं. साहेबांनी सुद्धा ते ऐकून घेतलं आणि मुश्रीफांना सांगितलं ह्या पोरग्याचं काहीतरी तेवढं बघा म्हणून सांगितलं. तिने बघतो म्हणून सांगितलं. आता पवार साहेबांना वाटलं असेल त्यांना काहीतरी 50,000 40,000 काहीतरी दिसत असेल, तर मला 2,000 3,000 रुपये पैसे मला मिळाले नाही. तर ते पैसे का मी घेतलं, ते घर पुढचं चालून दे, पोरग्याचं काय असेल चालून दे, पोरग्याला खर्च जवळचा चालून दे. परंतु नंतर मी हतबल आलो आणि मला एवढीच परिस्थिती वाईट आली की काय बोलायचं काम नाही. कुठल्याही आंदोलनात मी कमी पडलेलो नाही. आज राष्ट्रवादीचे स्वतः म्हणणारे अजित पवार दादा यांनी मी शाहू महाराजांचा, शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा मी हे आहे, भक्त आहे. आज शाहू महाराजांच्या शाहू बिल्ला मी एवढे आंदोलन केली तुम्हाला माहिती आहे. पण त्या आंदोलनातसुद्धा 100 कोटी मंजूर अजित पवारने मंजूर केलं, ते शाहू महाराजांचं कामसुद्धा झालं नाही. हे दुर्दैव आहे, मला वाईट वाटते. शाहू जन्मस्थळाबद्दल मी रॉकेल अंगावर ओतून घेतलं. मला सकाळी 10ला अटक झाली, रात्री 10 वाजता मला पत्रकारांनी फोन केल्यानंतर मला त्या इन्स्पेक्टरने सोडला, माझी केस झाली नाही. त्यावेळेसुद्धा मी रॉकेल अंगावर होतो. म्हणजे एवढी परिस्थिती ह्या लोकांनी केलेली आहे. आणि डेंजर ऑफ आज कोल्हापूरची परिस्थिती ती अतिशय वाईट झालेली आहे. हा, तुम्ही इकडे घोषणा करताय, तुम्ही ईडीचे पैसे खाल्लं, तुमच्या ईडीच्या टायमाला तुम्हाला ईडी होऊ नये म्हणून मी स्वतः तिथं रात्री 12-1 वाजता आम्ही रेल्वे स्टेशनला आंदोलन केलं, तुमच्यासाठी केलं आम्ही सगळं. परंतु बातम्या खऱ्याने गेल्या, तुम्ही भरपूर पैसे खाल्लं आणि एखाद्या कार्यकर्त्याला एक पोरग्याला जर नोकरी लावली असती तर माझा उदरनिर्वाह कायमचा चालला असता. हेच मला वाईट वाटते. आणि तुम्ही कोल्हापूरला किती फसवणार आहे? 100 कोटीचा जो आता प्रकल्प रस्त्याबद्दल चाललेला आहे, मिरज तिकडला मोठा 100 कोटीचा हे उद्घाटन जोरात केलं, काही मिळालं नाही. जनतेनं आंदोलन केल्यानंतर तो आता रस्ता चालू झाला आहे. भंगार कोल्हापूर भंगार व्हायला कारणीभूत आता ईडी लागलेले हे सगळे राष्ट्रवादीचे मंत्री, ह्याच्यामुळे कोल्हापूर जिल्हा भकास होत चालला आहे. कुठेही रस्ता चांगला झालेला नाही. आता काही ठिकाणी मुख्यमंत्री आले म्हणून त्यांनी रस्ता चांगला केला, काही ठिकाणी रस्ताच केला नाही. एवढी परिस्थिती वाईट रस्त्याची पण झालेली आहे. पाण्याची परिस्थिती ती झाली आहे. आणि माझा राजीनामा मी लवकर देणार होतो, फक्त आदरणीय शाहू महाराज म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचा मी भक्त असल्याकारणानं त्यांना तिकीट मिळालं महाराजांना, म्हणून मी थांबलो. तर आता मला थांबता येत नाही. माझं मनापासून मी ह्या पक्षातनं राजीनामा देऊन माझ्या इतर कार्यात मी सामाजिक कार्यात सहभागी होणार, तर कुठल्या पक्षासंगत मी संबंध ठेवणार नाही, एवढीच माझी इच्छा आहे.
कुणी कुणी.
सगळं शरद पवार साहेबांनी जे सांगितलं मुश्रीफनाथ भेटायचं तुम्ही, हे 5-6 वेळा झालेलं आहे. त्यांना पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, अध्यक्ष सगळ्या लोकांना माहिती आहे सगळं. प्रत्यक्षात भेट गेल्यानंतर बघूया, उद्या करूया, उद्या ते करूया, ते करूया, असं करत करत टोलत टोलत ते गेले, टोलत टोलत गेले. माझं आंदोलन म्हणजे सक्रिय आंदोलनामध्ये सगळ्या आपल्या लोकांना माहिती आहे. मी कुठल्याही एक रुपयाचं आंदोलन घेऊन मी आंदोलन केलेलं नाही, प्रामाणिकपणानं आंदोलन केलेलं आहे. पत्रकारांनीसुद्धा म्हणजे तुमचं काम कौतुक का करायचं वाटते, तुम्हीसुद्धा जया शिंदेचा चहा प्यायलेला नाही, काय नाही, संपूर्ण तुम्ही मला एवढं सहकार्य केलेलं आहे. आणि आज मला अपेक्षा होती की माझ्या पत्रकारांनी आज माझं सगळं काय असेल ते जीवनगाथा ही करावी आणि मला जास्तीत जास्त त्रास दिला असेल तर जास्त किंवा मला हसन मुश्रीफ साहेबांनी त्रास दिलेला आहे. आणि ते केव्हाही सांगून देत मला, त्यांच्या संगत मी बोलायला तयार आहे. तुम्ही सांगेल त्या प्रमाणे आम्ही हजर व्हायचं. 2, 2:30, 2, 2:30, 12:30 इथनं पुढं अजिबात झोप लागत नाही. गेली 6 महिने मागतोय. माझ्या 12 दिवशीच्या परिस्थितीमध्ये 12 दिवशी परिस्थिती होती. काय कुठल्याही समाजमध्ये 12 दिवस घालायला लागतोय, कशाला खोटं बोलायचं. बाळासाहेब पाटील कराडचे सहकार मंत्री, ती माझी जिवलग मित्र, ज्योतिबा डोंगरापासून जिवलग मित्र, त्यांना ते कळालं आणि त्यांनी मला पैसे पाठवून दिले आणि मी ते कार्य केलं. नाही तर आता ह्या वर्ष साताला मी माझ्या भावातून सगळ्यांनी सांगितलं मला त्यात काही इंटरेस्टिंग नाही आहे. 50 माणसं 100 माणसं घालत नाही निकामायचं, मला इंटरेस्ट नाही. खरं की असला माझ्यासारखा कार्यकर्ता मी आज खोटं बोलणार नाही. कोण कार्यकर्ते असतील तिने आता ह्या भानगडीत पडू नये, कारण आता ही परिस्थिती तशी राहिलेली नाही.
एवढं वर्ष तुम्ही काम केलंय पक्षात.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.